नाही काढत, मी ते पुस्तक प्रकाशित करतो. आणि जी मगाशी सकाळी मी केस सांगितली ती 86 वर्ष चाललेल्या केसमुळे मला असं वाटलं की हे लिहायला पाहिजे. पण छोटं पुस्तक लिहिलं होतं, 120 मुद्दे होते त्याच्यात, बुलेट पॉईंटसारखं होतं की देवस्थानची जमीन ही देवाच्या मालकीची असते, ती माणसांनी घ्यायच्या भानगडीत पडू नये. असं साधं सोपं चौथी शिकलेल्या शेतकऱ्याला कळेल असं काहीतरी लिहायचा मी प्रयत्न केला. पण त्याची पावर मला जाणवली कधी, ते छोटं पुस्तक मुळीक सरांनी बहुतेक सगळं वैयक्तिक भेट दिलं, सगळ्या आमदारांना, खासदारांना, सगळ्यांना दिलं. नंतर काय झालं की एक दिवस एक शेतकरी आला, तो सातारवरून ते पुस्तक घ्यायला माझ्या गावी आला आणि ते 20 रुपयाचं पुस्तक होतं, ते घेतलं त्यांनी. पण तो बहुतेक परत सातारला जाताना एसटीत बसला आणि त्याला ते मोह आवरला नाही, त्यांनी एसटीमध्ये शिरूरवरून येताना पुण्याला ते पुस्तक वाचत बसला. त्याचं पुस्तक पुण्याला आल्यावर एका माणसाने दुप्पट किमतीला विकत घेतलं आणि त्याला सांगितलं तुम्हाला घर माहिती आहे त्यांचं, तुम्ही परत जाऊन घ्या. ते 20 रुपयाचं पुस्तक त्यांनी 40 रुपयाला घेतलं आणि 2 वाजता गेलेला माणूस परत 7 वाजता पुस्तक घ्यायला आला. तर मला हे काय कळालंच नाही. तो म्हणे साहेब मी काय वेडा आहे का, मी सातारवरून शिरूरला आलो पुस्तक द्यायला 20 रुपयाचं, माझी चूक झाली, मी ते उगीच एसटीत वाचत बसलो, आता मी कोणाला देणार नाही म्हटलं, मी पिशवीत लपून ठेवणार. मग नंतर मला एक गडचिरोलीचा माणूस भेटला आणि त्यांनी मला एक पत्र पाठवलं आणि मला एकदा कुठल्या तरी प्रसंगाला भेटला. मला म्हटलं साहेब तुम्हाला विश्वास वाटणार नाही, माझ्या दागिन्याच्या पेट्यामध्ये तुमचं पुस्तक मी ठेवलंय. तर मला असं वाटलं असं काय आहे 20 रुपयाच्या ह्या पुस्तकामध्ये. पण माझा हे पण लक्षात आलं की त्याच्यात जे काही ज्ञान भरलेलं आहे ते मिळवायसाठी तिथला गडचिरोलीचा वकील त्याच्याकडनं 500 रुपये वकील फी मागण्याची शक्यता आहे आणि म्हणून त्याला ही भीती वाटते. तर मग हे ज्ञान खुलं का करायचं नाही म्हणून मी लिहायला लागलो. आणि पण परिणाम असा झाला, आपल्या तलाठी संघटनेने पुस्तक छापल्यानंतर प्रकाशन मला वाटतं इथे आम्ही इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियरमध्ये केलं. तलाठी संघटनेतले काही तलाठी चांगले होते, त्यांनी काय केलं, असं ठरवलं की हे सगळे चांगल्या शेतकऱ्यांना आपण ही भेट देऊ. आणि एकदम त्यांनी 50 की 100 कॉपीज विकत घेतल्या आणि मीटिंगमध्ये त्यांच्या चर्चा झाली. तर तलाठी संघटनेमध्ये भांडणं झाली आणि ते म्हणले हे जर पुस्तक आपलं शेतकऱ्याकडे गेलं तुम्हाला काही कळतं का नाही, म्हणे आपल्या पोटावर पाय मारायला बसलाय का काय तुम्ही. तर शेतकरी संघटनांनी जी पुस्तकं विकत घेतली त्यातलं एकही पुस्तक शेतकऱ्यापर्यंत गेलं नाही. ही गोष्ट सुद्धा मला त्यांच्यातल्या एका तलाठ्याने एकदा सांगितली की साहेब असं असं झालेलं आहे, तुम्हाला वाईट वाटेल पण आमच्या संघटनेमध्ये भांडणं झाली आणि हे पब्लिकपर्यंत जाऊ द्यायचं नाही, नाही तर तलाठी पदाचं महत्त्व कमी होईल महाराष्ट्रात.
मग माझ्या अजून लक्षात आलं की नॉलेज is power असं फ्रान्सिस बेकॉन म्हणतो. हे तर नुसतं इन्फॉर्मेशन आहे, पण ही पॉवर जर पब्लिकपर्यंत गेली तर त्याच्या एवढं पॉवरफुल काहीच नाही. आणि नंतरच्या काळामध्ये माझ्यासमोर मी बघितलं, नाशिकमध्ये डायरेक्ट IAS असलेल्या एका ॲडिशनल कमिशनरला समोर एक आर्ग्युमेंट चालू होतं केसचं आणि त्या शेतकऱ्याला वाटत होतं हे आपला वकील फार माइल्ड दिसतं, याला काही नीट चालवता येत नाही केस. केसची सुनावणी झाल्यावर 6 फूट उंचीचा धिप्पाड माणूस, एकदम धोतरवाला, तो म्हणला, "वकील साहेब, तुम्ही जरा बाहेर व्हा, मी बघतो जरा ह्याच्याकडे." तर त्याला असं वाटलं हा ते बहुतेक ॲडिशनल कमिशनरला मारणार, म्हणून तो वकील म्हटला, "नाही नाही, मी आहे इथंच, मी बाहेर थांबतो." तर तो त्या शेतकऱ्यांनी काय केलं असेल, ते पान उघडलं माझं त्या पुस्तकातलं फेरफार नोंदी आणि त्या साहेबाला दाखवलं. "फार कशाला डोकं चालवता," म्हणला, "साहेबांनी लिहिले तसं निकाल द्या ना तुम्ही." आणि एवढं एवढं झाल्यामुळे उलट झालं, त्याचा निकाल त्याच्या विरोधात गेला, बरोबर आहे ना? तो पण शेतकऱ्याने मला येऊन परत सांगितलं की साहेब, असं असं झालं, मी गरीब शेतकरी माणूस पडलो, मला काय माहिती साहेब असं माझ्यावर राग काढतील म्हणून. तर मला ह्याचे सगळे रंग माहिती झाले. आणि मी पहिला निकाल जेव्हा टेनन्सीचा सोलापूरमध्ये मराठीमधून लिहिला, त्यावेळी असाच एक धिप्पाड माणूस दक्षिण सोलापूरचा माझ्या येऊन पाया पडला आणि मला म्हटला, "साहेब, हा निकाल तुमचा मराठीमधला टेनन्सीचा निकाल जो पहिला होता त्यावेळी राज्यातला 1989 साली, तो वाचल्यावर आता मला खात्री पटली आहे, सुप्रीम कोर्टापर्यंत मला काही भीती नाही, आता ह्या केस नक्कीच अशीच होणार. मला असं वाटलं की साधा निकाल इंग्रजीचा मराठीत लिहिला तर हा शेतकरी किती खुश आहे. मी त्याला बसवलं, त्याला चहा पाजला. मला म्हणला, "मी सांगतो साहेब, खोटं नाही, तुम्ही मराठीत लिहिलं, तुमचं कौतुक याच्यासाठी आहे. मी हा निकाल घेऊन त्या वकिलाच्या ऑफिसला गेलो असतो, त्याने हळूच असं बघितलं असता, निकाल माझ्या बाजूने झालाय. मग तो मला म्हटला असता, बाहेर बसा जरा वेळ माझ्याकडे, या दोन केसेस संपल्यावर बोलवतो. 2.5 तास त्याच्या बाकड्यावर बसावं लागलं असतं. 3 तासानंतर आत घेतलं असतं, निकाल माझ्या बाजूने झालं हे सुद्धा नीट सांगितलं नसतं आणि त्याच्या बदल्यात मला अजून 5,000 रुपये फी द्यावी लागली असती. हा म्हणजे माझ्याच बाजूने निकाल होऊन सुद्धा. माझं काय म्हणणं आहे, एवढ्या बारकाव्यापर्यंत जोपर्यंत प्रशासन जाणार नाही तोपर्यंत आपल्याला लेखनातली ताकद जाणवणार कशी? पण मला असं वाटतं फार लवकर मला ही ताकद कळाली की शब्दामध्ये फार ताकद आहे. माणसं येतील आणि जातील, पण काय शिल्लक राहील? कदाचित कोणीतरी इंग्रजी भाषांतर करेल, काही वर्षांनी कुठल्या तरी वेगळ्या भाषेत भाषांतर होईल. तर ह्याचा उपयोग पिढ्यानपिढ्याला होतो म्हणून लिहिलं पाहिजे.
अगदी खरं आहे सर.
पुढचा प्रश्न सुद्धा माझा तुमच्यासाठीच आहे. मी सातत्याने ट्रेनिंग घेत घेत असतो, विशेषतः नवीन अधिकाऱ्यांना शिकवतो मी. तर त्यावेळेस ते शिकवत असताना मी नेहमी सांगतो की आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दृष्टीने बॉस आणि बायको हे दोन खूप महत्वाचे व्यक्ती आहेत. ह्या दोन व्यक्तींना जर तुम्ही खुश ठेवलं तर तुम्ही जगामध्ये काही पण अचीव करू शकता. <laughs> त्यामुळे ह्या दोन लोकांची कधी पंगा घ्यायचा नाही. तर माझा प्रश्न त्या अनुषंगानेच तुम्हाला की तुम्ही लिखाण करत असताना बायको आणि बॉस ह्या दोघांना कसं सांभाळलं?
सगळ्यात अवघड प्रश्न आहे तसा. आणि आमचा एक मित्र आहे, तो असं गमतीने म्हणतो, आपल्याला काही करून पुढच्या जन्मी साहेबाची बायको व्हायचं. MPSCचा अभ्यास करायला नको, रात्री जागायला नको, सगळा रेडीमेड फायदा जर कोणाला पाहिजे असेल तर ते साहेबाची बायको होण्यामध्ये आहे. कारण का, जे आता तुम्ही रात्र दिवस जागून एक MPSCची 4 वर्ष अटेम्प्ट देणार, 3दा नापास होणार, मग पास होणार, मग डेप्युटी कलेक्टर होणार. तिकडे आपल्याला बाहेर माहिती आहे, जे श्रीमंत लोक आहेत, जिकडे सगळे पुढारी आहेत, ती MPSCची यादी लावल्या लावल्या ती यादी घेऊनच फिरतात. पहिला माणूस गाठायचा, तो नसला तर दुसऱ्याकडे गाठायचा. माझ्या बॅचला एक माझ्याशी डेप्युटी कलेक्टर होता, त्याचे घरचे आहेत ना ते अडाणी होते, म्हणून त्यांनी काय केलं, तो होता गोव्यामध्ये सर्व्हिसला, गोवा सिव्हिल सर्व्हिस. त्यांनी घरी एक अशी मोठं रजिस्टर बांधलं, जसं लायब्ररीत असतं तसं, आणि त्याला एक पेन्सिल बांधून ठेवली होती अशी गुंडाळून. घरी मुलगी दाखवण्यासाठी आलेल्या पाहुण्यांचे नाव, ते कोणत्या गाडीने आले, गाडीत किती माणसं होती, बरं का, असं त्याचं ते वर्णन लिहायचं एक डायरी केली होती त्यांनी. आणि तो प्रत्येक आठवड्याला घरी आला की ती डायरी चाळून बघायचा. मग मी त्याची पण डायरी वाचली. परवा दिवशी आलेले लोक पहिल्यांदाच अँबॅसेडरमध्ये आले होते, बहुतेक श्रीमंत असावेत, बरं का, असं त्यांनी अशी त्यांनी डायरी लिहिली होती. तर माझं असं मत आहे की फार टिकलिश आहे बॉस. म्हणून मराठीमध्ये एक म्हण पण आली की साहेबाच्या पुढून आणि गाढवाच्या मागून जाऊ नये कधी, कारण हे कधी लाथा मारतील काय सांगता येत नाही. असं जो प्रयोग आला तो त्याच्यामुळे आला. मी प्रशासकीय योगायोगमध्ये या पुस्तकात आता मी बाईसाहेब योग लिहिला आहे. आणि बाईसाहेब हे खरं टिकलिशच असतो कार्यक्रम. म्हणजे एक मला माहिती आहे बंदोबस्ताच्या मी पण अशा गोष्टी बऱ्याच गोळा केल्या. एका साहेबाची बायको ही बंदोबस्तासाठी फार नोटोरियस होती. म्हणजे ती काय तीच काम सांगायची साहेबाच्या वतीने.
आणि ती एकदा इथून पुण्यातून जीपने निघाली की रस्त्यामध्ये दौंडच्या तहसीलदाराकडे फोन करणार आणि त्याला सांगायची माझ्या गाडीतलं डिझेल संपलेलं आहे. मग त्यांनी एक तलाठी पाठवायचा आणि त्याचं डिझेल भरून द्यायचं. बरं, ते तिथं दौंडमध्ये भरल्यावर इंदापूरला परत त्याला 30 लिटर डिझेल लागायचं. मग ते परत टेंभुर्णीला गेले की परत 30 लिटर डिझेल. तर ही बाई डिझेल पिती का काय याची चर्चा सगळीकडे सुरू झाली. ह्या एकदा ही बाई एकदा सोलापूरला आली आणि माझ्याकडे एक तहसीलदार होते, त्यांना आम्ही ते बंदोबस्ताला नेमलं होतं. तर त्या बाईने आल्या आल्या त्याला विचारलं, त्याची कीर्ती अपकीर्ती सगळीकडे माहीत होती. तर ती बाई त्याला म्हणली, तुम्हाला साहेब, रावसाहेब, इथं वंडर बेड कुठं मिळतो का? तर त्याला हे अंदाज आला होता की बाई काहीतरी मागत राहते काहीतरी. तर त्याला काही तर शब्दच कळाला नाही. त्याला वाटलं ही बाईची कीर्ती बघता ही ब्रेड कशाला मागेल खायला, बरोबर आहे. मग तो जरा वेळ फिरला आणि बाहेरून आला, म्हणला मॅडम इथं फार शोधलं आम्ही, पण इथं ब्रेड अजिबात मिळत नाही. नंतर ती सकाळी निघताना असं म्हणली, मग असं करा 11,000 रुपये द्या, मी मुंबईमध्ये एक बेड घेऊन टाकते म्हणले, बरं का. तेव्हा त्याला कळालं की वंडर बेड नावाचं काहीतरी प्रकरण आहे. त्यामुळे अशा एवढ्या गोष्टी गोळा केल्या मी. माझ्याकडे एक मजेशीर तहसीलदार होते, ते त्याला घरामधल्या सगळ्या इत्थंभूत बातम्या कलेक्टरच्या घरातल्या माहिती असायच्या. तर मी त्याला म्हणलं, अहो रावसाहेब 11 वाजत आले, आता मीटिंग सुरू होणार. आज साहेब मीटिंग सुरू होत नाही, आज नवरा बायकोचं भांडण झालंय, बरं का. तर ते म्हणजे कलेक्टरच्या घरामध्ये किचनमध्ये काय चाललंय हे सुद्धा लाईव्ह टेलिकास्ट त्याच्याकडे असायचं. तर एवढे असे ग्रेट अनुभव होते ना की त्याच्यामुळे मला असं वाटतंय की मी ह्या सगळ्यावर प्रकाश टाकू शकलो लेखनामधून. आणि विशेषतः आता जे आपल्याकडे महिला प्रोफेशनल आहेत त्यांना म्हणून मी मुद्दाम सांगतो, माझ्याकडे मला सगळ्याच बॅचेसला मी 30 वर्ष शिकवल्यामुळे मुली ज्या प्रोफेशनल आहेत ते म्हणतात की महिला बॉस आला की आम्हाला त्रास होतो. हा लेटेस्ट फीडबॅक तुम्हाला सांगतो. आता हा का होतो हे मुलांना आणि मुलींना मी समोर विचारतो की असं व्हायचं कारण काय आहे. एकाही अजून तरी कुठल्याही बॅचनी मला खरं उत्तर याचं दिलेलं नाही, पण त्यांचं म्हणणं आहे जन्मजात आमची एकमेकाबद्दल असलेली जलसी ही त्याला कारणीभूत आहे. मग तुम्हाला असं सापडेल की आमचाच एक मित्र सकाळी इथं डेक्कनच्या कोर्टवर टेनिस खेळायचा. त्यांनी एक दिवस मोठ्या साहेबाला सकाळी मूड आला चांगला, मॅच चांगली झाली, त्या मॅचमध्ये त्यांनी साहेबाला हरवलं. तर 11 वाजता मीटिंगमध्ये त्या साहेबांनी याला फार झापडलं, सगळ्या पब्लिक देखत झापडलं.
तर त्यानंतर मग तो मला दुसऱ्या दिवशी म्हणतो, साहेब चूक झाली माझी, मला जुनी माणसं सांगत होती साहेबाविरुद्ध नेहमी हारायचं म्हणून, बरं का. आता ही कला काय त्याला माहीत नव्हती अजिबात. हा, आता हा सुद्धा अनुभवच आहे ना. पोलीस खात्यात तर हे फार जास्त आहे. पोलीस खात्यात असल्या बातम्या काय येतात बघा ना. गडहिंग्लजच्या जंगलामध्ये 150 लिटर देशी दारू माननीय DG यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्पेशल IG यांच्या नेतृत्वाखाली आणि SP यांच्या सांगण्यानुसार आणि DYSP यांच्या निर्देशानुसार कॉन्स्टेबलनी पकडली. तर त्या DGला काय काम नाही का, तो कशाला मारायला जंगलात जातोय? पण मी कितीतरी वेळा म्हणलो यार, हे समाज मन क्लिअर करायचं असेल तर स्वच्छ बातम्या द्या ना यार. कॉन्स्टेबलनी 150 लिटर दारू पकडली तेव्हा ते असं नाही, दुसऱ्या दिवशी मेमो येतोय, तिसऱ्या दिवशी बदली होतीये. ते त्यामुळे पोलीसमध्ये बघा तुम्ही, पोलीसमध्ये एवढं मेकॅनिकल झालेलं आहे ना लाईफ. की.